नमस्कार, Khabar24tas मी दिनेश पाचघरे आपणा सर्वांचं स्वागत करतो. आपण पाहत असाल की गेली 24 तासापासून shahpurमध्ये मुसळधार पाऊस कोसळतोय. shahpur सापगाव रस्त्यावरती हा जो भातसा नदीवरचा पूल आहे या ठिकाणी पाहिलं तर पोलीस प्रशासन असेल, तहसीलदार असतील, यांच्या समवेत जीवरक्षक दल हे या ठिकाणी सतर्क असल्याचं पाहायला मिळतं आपल्याला. जीवरक्षक दलाचे जे सदस्य आहेत ते या ठिकाणी लक्ष ठेवून आहेत. कोणत्याही परिस्थितीत जर काही मदतीची वेळ आली तर हे जीवरक्षक दल या ठिकाणी सतर्क राहिलेले आहे. इथले सर्व जीवरक्षक दलाचे सदस्य देखील आपण पाहिले तर या ठिकाणी ते दक्ष असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. पोलीस एकंदरीत कोणतीही परिस्थिती तालुक्यामध्ये जर उद्भवली तर त्या ठिकाणी जीवरक्षक दल नेहमी सतर्क असतं आणि मदतीसाठी पुढं असतं. आज देखील आपण जर पाहिलं तर shahpur सापगाव ह्या पुलावरती जीवरक्षक दल आज सक्रिय असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. जीवरक्षक दलाच्या माध्यमातून आपण या ठिकाणची आता परिस्थिती पाहतोय, त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊ की नेमकी काय आत्ताची परिस्थिती आणि कशा पद्धतीने हे सर्व यंत्रणा या ठिकाणी सज्ज आहे. shahpur तालुक्यात 24 तासापासून मुसळधार पाऊस कोसळतोय. सापगावजवळ ही जी नदी आहे ती ओसंडून वाहते, तिने धोक्याची पातळी ओलांडलेली आहे आणि जीवरक्षक दल, पोलीस असतील, तहसीलदार सतर्क आहेत. आपण इथले जीवरक्षक दलाचे सदस्य देखील आहेत. काय नेमकी परिस्थिती आहे?
आत्ता सकाळी भातसा धरणातून पाण्याचा विसर्ग हा पाऊस सुरू असल्या, सततचा पाऊस सुरू असल्यामुळे सुरू आहे. आत्ताच धरणाचे दरवाजे हे 1.75 मीटरपर्यंत उघडण्यात आलेले आहे. नदीने धोक्याची पातळी ओलांडली असून आम्ही संपूर्ण जीवरक्षक टीम व प्रशासकीय यंत्रणा सर्व येथे येणाऱ्या परिस्थितीला सामोरं जाण्यासाठी सज्ज आहोत.
एकंदरीत आता पुलाला पाणी लागलेलं आहे, अजूनही पाणी गेलं नाही, मात्र कशा पद्धतीने इथं हे व्यवस्था करण्यात आली यंत्रणेच्या माध्यमातून?
आता येथे जीवरक्षक टीमचे सर्व सदस्य उपस्थित आहेत. जर कुठल्याही प्रकारची पूरजन्य परिस्थिती निर्माण झाली तर पोलीस प्रशासनही आहेत. पुलावरची जी आता तुरळक वाहतूक जी सुरू आहे ती पूर्णपणे बंद करण्यात येईल व नागरिकांना काही गैरसोय झाली तर जीवरक्षक टीममार्फत त्यांनाही मदत करण्यात येईल.
कुठेतरी एक व्हिडिओ तो जुना आहे, तो व्हायरल होतो सोशल मीडियावर, लोक कुठेतरी अफवा पसरवल्यासारखे करतात, याच्यावर तुमचं काय?
मी नागरिकांना आणि सर्व बांधवांना विनंती करेल की असे जुने व्हिडिओ त्यांनी कुठेही व्हॉट्सअपवर व इतर समाज माध्यमांवर पाठवू नये आणि कोणत्याही प्रकारची अफवा पसरवू नये आणि नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण करू नये. सध्याची परिस्थिती ही सर्वसामान्य आहे. पुलाला पाणी लागलेलं आहे, त्यामुळे कुठल्याही प्रकारच्या पुलावरून पाणी गेलेलं नाही, अशी अफवा पसरवू नये.